विद्यार्थ्यांनी मोठे कष्ट घेत 2 वर्षापासून नीट परीक्षेचा केला अभ्यास, सीबीआय चौकशीची मागणी. वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेच्या नीट 2024च्या परीक्षेत झालेल्या घोटाळ्याची सीबीआय मार्फत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने समन्वयक माऊली पवार यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. शहर व जिल्ह्यातील आमची मुले 12वी परीक्षेनंतर गेल्या 2 वर्षापासून नीट परीक्षेचा अभ्यास केला आहे. वेळ व पैसा गेला आहे. विद्यार्थ्यांनी मोठे कष्ट घेतले आहेत. असे असताना शासनाकडून नेमण्यात आलेल्या एनटीए या संस्थेमार्फत मोठा घोटाळा झाला आहे. निष्पाप विद्यार्थी यामध्ये भरडले गेले आहेत. आरोग्य क्षेत्रातील भविष्य ज्यांच्या हातात आहे, त्या लोकांवर या घोटाळ्यामुळे मोठा परिणाम झाला आहे. याची उच्चस्तरीय चौकशी सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत करण्यात यावी. परीक्षेसाठी देशातून 24 लाख तर महाराष्ट्रातून 2,80,000 विद्यार्थी बसले होते. हे सर्व विद्यार्थी डॉक्टर बनण्याचे स्वप्न बघत असताना एनटीए या संस्थेने मोठा अन्याय केला आहे. 14 जून 2024 रोजी निकाल होता. मात्र लोकसभा निकालाच्या दिवशीच 10 दिवस अगोदर नीटचा निकाल लावून एनटीएने घोटाळा गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे. 720 पैकी 720 गुण असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या 67 आहे. मात्र असे यापूर्वी कधीच झालेले नाही. ग्रेस मार्क हे 1563 विद्यार्थ्यांना देण्यात आले आहेत. असे गुण देण्याची पद्धत मेडिकल व इंजिनिअरिंगसाठी लागू होत नाही. त्यामुळे याची सीबीआय मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थी व पालक उपस्थित होते.